नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस फ्लेवरफुल किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते कुरकुरीत बांगडा फिश फ्राय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चार बांगडा घेतलेले आहेत. तर हे बांगडा फिश मी एकदम आतून व्यवस्थित क्लीन करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण नाही कट करायचं, वरून फक्त चिरा पाडून घ्यायचे आहेत. म्हणजे याच्यामध्ये आपण जो मसाला भरणार आहे तो आतपर्यंत जाईल आणि आपल्या फिशला चांगली टेस्ट येईल. त्यामुळे मी अशा उभे असे छोटे छोटे चीर पाडून घेते. तर हे असे चीर आपल्याला सगळ्या फिशला मारून घ्यायचे आहेत आणि पाठीमागच्या साईडूनसुद्धा लावून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे कसं आतमध्ये छान सगळा मसाला याच्यामध्ये आतपर्यंत जाईल. तर सगळ्या फिशला मी अशा चिरा पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी मूठभर कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि आलं घेतलं आहे. याची मी एक प्यू छान पेस्ट करून घेणार आहे. कमीत कमी पाणी घालून आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. मग आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये हळद, गरम मसाला, धणे पावडर, लाल तिखट आणि ह चवीपुरतं मीठ घालायचं. मग याच्यामध्ये हे कोकमचं आगळ आहे, हे कोकमचं आगळ घालायचं थोडंसं आणि आपल्याला हे छान कालवून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही लि अर्ध्या लिंबाचा रस घालून थोडं थोडं पाणी घालून हे हा मसाला कालवून घेऊ शकता. पण कोकम असेल तर माशांना खूप छान टेस्ट येते. कोणत्याही प्रकारच्या seafood मध्ये जर तुम्ही कोकम वापरलं तर खूप छान टेस्ट येते. तर मी याच्यामध्ये थोडं थोडं करून कोकम आगळ सगळं घातलेलं आहे आणि ह्याला मसाला छान कालवून घेतलेला आहे. हा कालवलेला मसाला ह्या फिशच्या पाडलेल्या चिरांमध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी अगोदर सगळा मसाला भरून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघा मी कशा प्रकारे करते आहे. ज्या आपण चिरा पाडलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. मी चारही फिशमध्ये अगोदर मसाला भरून घेते आहे आणि नंतर उरलेला मसाला जो आहे तो वरून आपल्याला फिशला लावून घ्यायचा आहे. तर हे फिशला लावून घेतल्यानंतर तर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ह्या मॅरिनेशन रात्री करून ठेवा आणि सकाळी फिश बनवा. फ्रीजमध्ये ठेवायचं लावून, त्यामुळे मासे खूप छान मॅरिनेट होतात आणि टेस्टही खूप छान येते. जर वेळ नसेल तर तासभर तरी याला आपल्याला असं मुरत ठेवायलाच लागणार आहे. तरी आता मी सगळ्या फिशला सगळं मसाला लावून घेते. आतून बाहेरून मी सगळीकडून लावून घेतलेला आहे. आता राहिलेला हा मसाला आहे तो फिशला आपल्याला वरून सगळीकडे लावून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळीकडे मसाला लागला पाहिजे, जेणेकरून आपण जो रव्याचं कोटिंग करणार आहे ते याच्यावरती व्यवस्थित बसेल. मी चारही फिशला लावून घेतलेला आहे आणि मी याला एक दोन तास मुरत ठेवलेला आहे. आता दोन तासानंतर आपल्याला पुढची तयारी करायची आहे. त्यासाठी ते तीन चार चमचे रवा आणि तांदळाचे पीठ घेतले. त्याच्यामध्ये तिखट आणि मिरेपूड घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे छान कालवून घ्यायचं.
मीठ आणि तिखट तर आवर्जून घालायचं, म्हणजे रवा आपला फिका लागणार नाही, त्याला थोडीशी छान टेस्ट येईल. जे एक दोन तास मॅरिनेट केलेले फिश आहेत ते फिश आपल्याला या रव्यामध्ये बुडवून घ्यायचे आहेत. छान कोटिंग करायचं आहे. एकदम जास्त जाड कोटिंग रव्याचं करायचं नाही, नाहीतर रवा रवाच लागतो खाताना. त्यामुळे फक्त हलकं हलकं आपल्याला याच्यावरती रवा आणि तांदळाचं पीठ लावायचं आहे आणि आपल्याला हे दोन्ही बाजूनी छान लावून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठसुद्धा आवर्जून लावा, कारण फक्त रवा लावण्यापेक्षा तांदळाचं पीठ जरी घातलं त्याच्यामध्ये थोडंसं तर फिश खूप छान कुरकुरीत तळला जातो. तर अशा प्रकारे मी याला दोन्ही साईडून छान लावून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं रवा असं झटकण्यासाठी वरून फिशला पकडून हलवायचं. तर तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी मी छान याला कोटिंग केलेलं आहे. आता दुसऱ्या एका फिशला करून दाखवते. तर आता दोन फिशला कोटिंग झालेलं आहे. आता फिश फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी ते कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आता आपल्याला याच्यामध्ये फिश सोडून घ्यायचं आहे आणि फिश आपल्याला दोन्ही बाजूनी छान गोल्डन रंगावरती आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तळण्याच्या ऐवजी तुम्ही तव्यावरती भाजूनसुद्धा घेऊ शकता. तर एका बाजूने भाजून झालेला आहे फिश, आता पलटी करून दुसऱ्या साईडनी भाजून झालेला आहे. एवढ्या तेलामध्ये माझे चारीच्या चारी फिश छान फ्राय झालेले आहेत. तर फिश भाजायला जास्त वेळ लागत नाहीत, अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये फिश फ्राय होऊन तयार होतो. मग हा काढून मी बाकीचे सगळे फिश फ्राय करून घेतलेले आहेत. तयार झालेला आहे कुरकुरीत बांगडा फ्राय. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.